मंडळी नमस्कार. मंडळी, आज सकाळपासूनच रविवार असल्यामुळं सकाळी लवकर उठल्यापासून शेतामध्ये फेरफटका मारून आलो आणि फेरफटका मारून आल्यानंतर फ्रेश वगैरे झाल्यानंतर मी बातम्या लावलेल्या टीव्हीला आणि अचानक टीव्हीवरती मी आत्ता बातमी पाहिली की मराठी इंडस्ट्रीमधली एक अभिनेत्री आपल्याला सोडून गेली. मंडळी, ही बातमी पाहिली आणि मी शॉक झालो, कारण वय फक्त 38 वर्ष. या अभिनेत्रीला आम्ही लहानपणापासून पाहत होतो. एका चांगल्या नावाजलेल्या हिंदी सिरियलमध्ये या अभिनेत्रीनं तिचा नावाचा चांगला ठसा उमटवलेला होता. त्या अभिनेत्रीचं नाव Priya Marathe. मंडळी, पवित्र रिश्ता हा सगळ्यांचाच आवडीचा कार्यक्रम. लहानपणी जेवायच्या टायमिंगलाच हा कार्यक्रम चालू व्हायचा आणि प्रत्येकजण हा कार्यक्रम मन लावून पाहायचा. मंडळी, ह्याच कार्यक्रमातील एक अभिनेत्री Priya Marathe यांचं आज अतिशय दुःखद असं निधन झालं. ही बातमी पाहिली आणि मनाला एक चटका लावून गेली. मंडळी, मी गेले कित्येक दिवस झालं आपल्यासोबत बोलत आहे, सांगत आहे की आज आपण आपली जी बदललेली जीवनशैली आहे, या बदललेल्या जीवनशैलीमुळे आज आपल्याला कित्येक आजारांना सामोरं जावं लागत आहे. आज या अभिनेत्रीचं जाण्याचं एज पण नव्हतं, वय पण नव्हतं, परंतु या अभिनेत्रीला नाईलाजास्तव आज जगाचा निरोप घ्यावा लागला असेल. मंडळी, किती दुःखाचा डोंगर आज या कुटुंबावरती कोसळलेला असेल. मंडळी, परंतु आज आपण हे पाहू, न्यूज पाहू, आपल्या मनाला थोडं वाईट वाटेल, कारण आपण ह्या अभिनेत्रीला लहानपणापासून पाहत आलो. पण मंडळी, आज आपल्याला विचार करणं गरजेचं आहे की आज आपण जी जीवनशैली जगत आहोत, ज्या जीवनशैलीमध्ये आज आपण राहत आहोत आणि माणसानेच ही जीवनशैली पूर्ण बदलून टाकलेली आहे. संपूर्ण निसर्गाची सिस्टीम ही बदलून टाकलेली आहे. आज आपला पारंपरिक राहणारा माणूस, पारंपरिक खाद्य संस्कृती जपणारा माणूस आज पूर्णपणे बदललेला आहे. आज पिझ्झा, बर्गर, फास्ट फूड, त्याच्यानंतर वेगवेगळे पेय आज माणसं आहारामध्ये घ्यायला लागलेली आहेत आणि तोच त्यांचा आहार असा समजून तो त्यांचा पूर्ण दिवसाचा दिनक्रम त्यांनी तयार केलेला आहे.
मंडळी, आज शांतुबाग कृषी पर्यटनाच्या वतीने या अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली. आज ज्या आजाराने त्यांना जावं लागलं, हा आजार आज आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबावरती येऊन थांबलेला आहे. कधी तो घात करेल याची आज आपल्याला माहिती देखील नाही. काही दिवसापूर्वी आमच्या फॅमिलीमधील असाच एक आमचा बंधू देखील आम्हाला सोडून गेला. मंडळी, आज खूप वाईट वाटतंय, कारण आज आपणच माणसानीच ही जीवनशैली बदललेली आहे. आणि मी आता नेहमी आपल्याला सांगत आहे की आपण आपलं आता खानपान बदलणं गरजेचं आहे. आपण ग्रामीण संस्कृतीला जपणं गरजेचं आहे. भले आपण शहरामध्ये राहू, परंतु आपण चांगलं अन्नधान्य खाऊ. आज आपण अमाप पैसा कमवत आहोत, परंतु असं जर अचानक आपल्याला एखाद्या रोगानं ग्रासलं आणि आपल्याला जावं लागलं तर या पैशाला काय अर्थ राहणार आहे का? याकरता आज आपण मार्केटमध्ये सहजरित्या जाऊन वेगवेगळे जे घातक पदार्थ आहेत हे सहजरित्या घेऊन येतो आणि आपल्या मुलाबाळांना खाण्यामध्ये देतो. लहानपणापासूनच त्यांना पौष्टिक देण्याऐवजी आपण त्यांना बेकरीचे पदार्थ, नको नको ते पदार्थ, त्या पदार्थांमध्ये काय टाकलं आहे, किती घाण हे पदार्थ असतात हे माहीत असून देखील चांगला वास येतोय, चांगलं खायला चव चांगली लागते म्हणून आपण हे पदार्थ सहजरित्या मार्केटमध्ये जाऊन खरेदी करून रोज हे पदार्थ आपल्या मुलाबाळांना लहानपणापासूनच देत आहोत. आज ज्या मुलाबाळांसाठी आपण रात्रंदिवस कष्ट करत आहोत, या मुलाबाळांनाच आज आपण विष थोडक्यामध्ये खाण्यासाठी देत आहोत. आपल्याला माहीत आहे की हे विष आहे, तरी देखील आपण ही चूक करत आहोत की आपल्या मुलाबाळांना आपण खाण्यामध्ये हे घातक पदार्थ देत आहोत. भविष्यामध्ये या आपल्या मुलाबाळांना पण हे आजार कधी गाठून आपली मुलं बाळं त्याच्यामध्ये ग्रासून जातील हे आपल्याला समजणार देखील नाही. याकरता मंडळी, तरुण मित्रांनो, आज आपल्याला सावध होणं गरजेचं आहे. आज आता आपण एक निश्चय करणं गरजेचं आहे की आजपासून आम्ही आमच्या आहारामध्ये चांगलेच अन्नपदार्थ खाऊ. जे अन्नपदार्थ शेतकऱ्याने पिकवलेले आहेत, चांगल्या शेतकऱ्याने पिकवलेले आहेत, जे अन्नपदार्थ आमच्या शेतकऱ्या राजाने आमच्यापर्यंत चांगल्या पद्धतीनं घेऊन आलेला आहे, अशा शेतकरी राजाकडं आपण चांगले अन्नपदार्थ खरेदी करूया. शांतुबाग कृषी पर्यटन याचवरती आज आवाज उठवून काम करत आहे. तुमच्यापर्यंत हे चांगले अन्नपदार्थ पोहोचवण्यासाठी तयार झालेलं आहे. आज शांतुबाग कृषी पर्यटनाच्या विभागामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे शेतकरी आहेत आणि हे शेतकरी त्यांच्या गोठ्यामध्ये चांगलं दूध निर्मिती तयार करतात. त्यांच्या गोठ्यामध्ये असलेल्या गाई म्हैशी ह्या रानावनामध्ये चरून येतात आणि रानामध्ये चरून आल्यानंतर यापासून मिळालेलं जे दूध आहे हे पूर्णपणे सेंद्रिय आणि ऑर्गॅनिक आहे. हे दूध आम्हाला ते शांतू फार्म फ्रेशला देत असतात आणि शांतू फार्म फ्रेश या शुद्ध दुधावरती कोणत्याही प्रकारचं भेसळ न करता, केमिकलचा वापर न करता वेगवेगळे दुधाचे पदार्थ, चांगले दुधाचे पदार्थ तयार करून हे तुमच्यापर्यंत आज पुण्यामध्ये घेऊन येत आहे. गेले कित्येक दिवस आम्ही तुम्हाला ही सेवा देत आहे. याकरताच आज आमच्या ग्राहकांचे आम्हाला काही मागण्या होत्या की तुम्ही ज्या विभागातून येता या विभागामध्ये पारंपरिक पद्धतीने जे कोण अन्नधान्य पिकवत असेल हे अन्नधान्य आम्हाला पोच कराल का? आम्हाला खरंच चांगल्या अन्नधान्याची गरज आहे. म्हणून मंडळी, आम्ही देखील या विभागामधील जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांना एकत्र केलं आहे. या शेतकरी त्यांच्या घरामध्ये त्यांच्या महिला पारंपरिक पद्धतीने जे काही अन्नपदार्थ तयार करतात, प्रोसेस करतात, हे अन्नपदार्थ आपल्या शरीराला लाभदायक आहेत. आपण बेकरीतील बिस्किट खाण्यापेक्षा नाचणीचं का बिस्किट खाऊ शकत नाही? इतकी छान छान बिस्किटं बनवतात आमच्या महिला की या बिस्किटांमधून तुमच्या मुलांना चांगलं प्रोटीन मिळणार आहे, चांगले अन्नपदार्थ मिळणार आहे. आज आपण मार्केटमधले बेकरीचे पदार्थ खाण्यापेक्षा आज आपण या अशा पद्धतीनं महिलांनी चांगले घरगुती पद्धतीने तयार केलेले बिस्किट, नाचणीचे पापड, त्याच्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीचे घरगुती पद्धतीचे लाडू हे आज आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. वेगवेगळे सेंद्रिय पद्धतीनं पिकवलेल्या ज्या डाळी आहेत या डाळी आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. मंडळी, तुम्ही आमच्यासोबत असंच जोडून राहा, आम्हाला लाईक सबस्क्राईब करा, आमचे नवनवीन येणारे व्हिडिओ पहा आणि या व्हिडिओच्या माध्यमातून जी आम्ही तुम्हाला माहिती देणार आहे ती पूर्णपणे खरी माहिती देणार आहे. या माध्यमातून आम्ही तुम्हाला चांगले अन्नपदार्थच पुरवणार आहोत. जे आम्हाला शक्य आहे तेच आम्ही तुम्हाला चांगले अन्नपदार्थ देणार आहोत. आमच्या व्यतिरिक्त जे चांगले काम करणारे बाजारामध्ये, मार्केटमध्ये जे लोक आहेत त्यांच्याकडे पण तुम्ही असे अन्नपदार्थ खरेदी करू शकता. मंडळी, आज आपल्याला खरंच चांगले अन्नपदार्थ खाणं गरजेचं आहे. जर आपण आज चांगले अन्नपदार्थ नाही खाल्ले तर आज आपल्याला अशाच कधीतरी एक दिवस मृत्यूला सामोरं जावं लागणार आहे. एकदा का रोगराई घरामध्ये शिरली ना की पूर्ण घरदार उद्ध्वस्त होऊन जातो. आज आपण तात्पुरतं विचार करतो, चांगले चविष्ट पदार्थ आपल्याला भेटतात, आपण ते पदार्थ खात असतो, परंतु याचा आपल्या शरीरावरती हळूहळू काय परिणाम होतोय हे आपल्याला माहीत देखील नाही. बाहेर आपल्या त्वचेला लागलं तर आपल्याला समजतं, पण आतून जर आपल्या त्वचेला जखमा होत असतील, आतून जर आपलं शरीर खराब होत असेल, हे आपल्याला ज्यावेळी आपला आजार शेवटच्या स्टेपला असतो त्यावेळी आपल्याला समजतो.
मंडळी, म्हणून आज सावध व्हा, चांगले अन्नपदार्थ खायला सज्ज व्हा. आम्ही आमच्या चॅनल जे काही तुम्हाला चांगलं देता येणार आहे तेच तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. जे काही शेतकरी चांगले अन्नपदार्थ तयार करतील ते शांतू फार्म फ्रेश, Shantubaug कृषी पर्यटन तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहे. मंडळी, आज आपण सहजरित्या ज्यावेळी बाहेर फिरायला जातो, एखाद्या हॉटेलमध्ये थांबतो आणि हॉटेलमध्ये आपण चांगले चांगले डिश खाण्यासाठी मागवत असतो. मंडळी, त्याचं तर सत्य खूप वेगळं आहे. मी कोणत्या हॉटेलला नावं ठेवणार नाही, परंतु या हॉटेलमध्ये हे जे तयार केलेले मसाले, हे कित्येक दिवस मसाले तयार केलेले तसेच फ्रीजरमध्ये फ्रीजर करून ठेवलेले असतात आणि ज्यावेळी तुम्ही जाता त्यावेळी हे फ्रीजरमधले पदार्थ तुमच्या पुढे तात्पुरतं फ्राय करून चांगले त्याच्यामध्ये कलर मिक्स करून चवीसाठी वेगवेगळे केमिकल इसेन्स टाकून तुमच्यासमोर ते घेऊन येतात. तात्पुरता आपल्याला ते पदार्थ चांगले वाटतात, आपल्या जिभेला ते पदार्थ चांगले वाटतात, अजून खावेसे वाटतात आणि अजून अजून त्या हॉटेलमध्ये जाऊन हे पदार्थ खावेसे वाटतात. परंतु मंडळी, आपणच आपले पैसे खर्च करून आपण आपल्या शरीराला आतून पूर्णपणे मारत आहोत याची आपल्याला कल्पना असून देखील आपण तेच तेच करायला जातो. आज Shantubaug कृषी पर्यटन आमच्या इथे येणाऱ्या पर्यटकांना आमच्या विभागातील आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी चांगल्या पिकवलेला जो भाजीपाला आहे, जो अन्नपदार्थ आहे, हा आम्ही तुम्हाला खायला देणार आहोत. Shantubaug कृषी पर्यटनावरती ज्या काही भाजीपाला आम्ही पिकवतो हाच तुम्हाला तुमच्या खाण्यामध्ये देणार आहोत. आम्ही कोणत्याही प्रकारचे मसाले अगोदर तयार करून ठेवत नाही. तुम्ही आल्यानंतर तुमच्या ऑर्डरप्रमाणे आम्ही फ्रेश आमच्याकडे जे अवेलेबल मसाले आहेत या मसाल्यांपासून तयार केलेले अन्नपदार्थ तुमच्या पुढ्यात खाण्यासाठी देत असतो. मंडळी, आम्हाला चांगलं काम करायचं आहे. आम्हाला कोणत्याही प्रकारचे भेसळ करून तुमच्या तब्येतीशी आम्हाला खेळायचं नाही. आम्ही हेच ब्रीदवाक्य मनामध्ये ठेवून आम्ही आज Shantubaug कृषी पर्यटन म्हणून आमचा परिवार हा काम करत आहे. मंडळी, तुम्ही हळूहळू आमच्यासोबत जोडले जा व चांगले अन्नपदार्थ जे काय आम्ही तुमच्यापर्यंत येणार आहोत हे अन्नपदार्थ नक्की एकदा टेस्ट करून पहा. या अन्नपदार्थांचा तुम्हाला कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट होणार नाही. तर या अन्नपदार्थांमधून तुम्हाला पौष्टिकच गुणधर्म यातून मिळणार आहेत. तुमच्या मुलाबाळांच्या तब्येतीला हे चांगले अन्नपदार्थ असणार आहेत. लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे आम्ही जे अन्नपदार्थ तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत हे फायद्याचे असणार आहेत. आमचे असेच व्हिडिओ पाहत राहा. पुढे आमच्या सर्व घरपोच सेवेच्या लिंक येणार आहेत. या लिंक पाहायच्या असतील तर आम्हाला लाईक आणि सबस्क्राईब करा. मंडळी, या ठिकाणीच थांबतो.